हाय हॅलो गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ चहा चपाती खाऊन, चहा चपाती नाही, चहा बिस्किट नाही, चहा बिस्किट नाही, चहा चपातीच.
हम्म,
कोणी खाल्ली?
तुम्ही तुम्ही खाल्ली.
तुम्ही खाल्ली. <laughs> ती काय तिकडं भरलेलं वांग आहे.
हम्म.
एक मला एक दोन एक.
तो सकाळ सकाळ का खात नाही काय? तुला सकाळ सकाळ असं नाश्ता करू वाटत नाही.
हम्म, मला हम्म, सवय मोडलाय मग.
आम्ही कसं खातोय माहिती आहे का बहीण भाऊ? तुला काय भारी ड्रेस घातलाय आज, नात खुळाच.
आज बुधवार
आज बुधवार आहे,
आज बुधवार <laughs> बाजार आहे, बाजारचा, त्याच्यामुळेच
गावचा बाजार आहे.
त्यांचं आज तिच्याकडेच आहे बाजार.
चांगला दिसायला लागलाय बघ ड्रेस. असं टापटीप ड्रेस घालायचा, नाही तर कधी कधी तर तुला सांगतो पॅन्ट इकडे असते, ड्रेस वेगळा असतंय, लय कपडे येते आता
हम्म. अहो, किती आहे ते?
चार ड्रेस आहे ती मला.
तिकडं, घर भरून कपडे येते तिकडे नवीन घराकडं.
दहा ड्रेस आहे.
चहा कोणाला ठेवलाय?
ते राहिलंय आता म्हणलं पिऊन
<laughs> राहिलाय म्हणून पिऊन टाकते काय. जास्त चहा प्यायला काय होतंय, मळमळ करते, छातीत जळजळ करते, त्याच्यामुळे का नाही मला पण आता जास्त चहा पिऊ वाटत नाही. तरी चहा लय कमी केलाय माहिती आहे.
दुधाचा चहा प्यायल्यावर मळमळ भरून
ही कसलं वांग करणार आहे?
भरलेलं भरलेलं.
भरलेलं खारं वांग.
खरं
हम्म.
हम्म. आज स्वयंपाकोली स्वच्छ दिसायला लागली हा, टापटीप दिसायला लागली.
हम्म.
तूच म्हणतो गबाळात गबाळ
भिंत जरा ही भिंत लय खराब झाली, असू द्या.
हम्म. रानातलं काम उद्या.
रानातली कामं झाली की सारवून घे परत. कशानं सारवून घ्यायचं ते?
हम्म.
हातान
हातानं.
आईला सारवायचा येतंय का?
मग काय झालं खुरपायच्या बायाचा?
उद्या
उद्या
काय देवायचं
जायचं,
उद्यापासून येतो म्हणले ते काय?
काय देवायचं सांग.
मग फवारायचं कॅन्सलच का?
कॅन्सल केलं भावा.
जाऊ दे, खुरपूनच घ्या म्हणून. स्टाईल बघितले स्टाईल. लोक लिस्टिप लिस्टिप लावली, लिस्टिप आहे का? काय दिसते लिस्टिप?
तुला लिपस्टिक लावली काय?
आहे बघ, लिस्टिप लावली का नाही?
लावली आहे.
काय माहिती.
तुला काय वाटतंय?
केस पांढरे बघ, कसं नटायचं कळतंय हे का नाही?
लिपस्टिक ला नाही, मी लिपस्टिक लावल्यासारखी दिसते तुला.
हा
माझं होट तसं आहे का नाही?
लिस्टिप लावली आहे, आहे का?
होटच माझं तसं आहे.
आहे बघ बरं, लिस्टिप लावली का नाही?
चपातीचं पीठ लावलं असावं.
लावली का नाही सांग मला.
नाही आ
आ
पीठ बी लावलं चपाती.
लावले बघ दिसतंय का?
<laughs>
स्वयंपाक करतो ती पीठ बी लाव.
स्वयंपाकाला पीठ लावले, हळद लावले.
हम्म. बघ आज बघ की कसं एकदम ह्याला इंटरव्ह्यूला चालल्यासारखा ड्रेस घातलाय. हुशार आहे लेकरं, हुशार झाली नाही,
आज बुधवार आहे रे बा गौचा.
लय स्टाईल मारायला लागले ते आता.
चला.
यावं बसले जेवायला.
काय ते घे कालवण.
वा वा वा, आज खारं वांग केलंय.
मग हम्म
खा खा, ती दोन भाकरी दोन भाकरी चुरून खाल्ल्या पाहिजे बघ.
हम्म.
काय मी हा ही वगराळ आहे ना, वगराळ ही काढ जरा, टोपण टोपण काढ.
दोन
हा हे नाच
तिकडं चालू होतं बाहेर पाणी आणायचं दम कडत कडत घेते.
या ग्लासमध्ये नाही, हे जसं हे वगराळ आणलंय का आईनं, तसं या वगराळाला पाणी पितो मी. <laughs> लय आवडतं मला एकदम पाणी प्यायला. खारं वांग्यासोबत काय केलंय?
चपात्या, भाकरी, भात.
चपात्या तर असतातच की, भाकर. खारं वांग म्हणजे खारं नसून म्हणजे झालं.
मुरली मी आता
असू द्या, जेवण करून घ्या. मी काय एक वाजता जेवणारा माणूस आहे, बसतो जरा निवांत. माझी बहीण आहे ना, वरचेवर लय हुशार व्हायला लागली बघा. जेवण झाले झाले लगेच कामाला चालू. कामाला म्हणजे हे बरं आहे, घरच्या घरी आहे. Tailor तुमचा जम्पर शिवतोय, तुझा तुझा एखादा यूट्यूब चॅनल मी म्हणतोय <clears throat> म्हणजे कसं आहे, हळूहळू जरा थोडं बहीण एक्सपर्ट झाली ना जम्पर शिवायला, मग तिचा एखादा यूट्यूब चॅनल सुरू करू आपण. पहिल्यांदा आपला तर ग्रो होऊ दे. <laughs> सात महिने झालं, हजार सबस्क्रायबर कधी व्हायचं काय माहीत, नंतर बघू. काय चांगलं आहे, हळूहळू होते.
हळूहळू होते.
आता कोणाला शिवायला लागले?
आईचंच आहे ते.
आईचंच आहे काय? आई बघत बघत बस की इथं.
एकदम चार बार शिवायचं. बस आई.
Tailor जरा थोडा कच्चा आहे, माप बेप चुक चुकवलं तर.
आपल्याला काय कळत नाही, पक्का आहे.
पक्का आहे का Tailor? चांगलं आहे, चालू द्या.
ए, आईची कोण शिवते आता दहा बारा वर्ष झाले की.
हा तूच शिवते की परफेक्ट.
मग
सारखं सारखं शिवत बसलं ना मग परफेक्ट होते. माप बीप टाकायला चांगली येते. चांगलं शिकली बरं का. ड्रेस पण ड्रेस पण शिवत होती.
एकदा
काय करायची माहिती आहे का? आईच्या आईच्या सगळ्या जुन्या साड्या येते का, त्याचा ड्रेस शिवायची.
शिकताना शिवावं लागतं.
नवीन नवीन शिकताना का नाही असं एक्सपेरिमेंट करत होते.
आईला
चांगलं आहे, करत जा.
एक पाईप नेऊ का बाहेर ते जोडायला?
कुठला
हे बारकं नाटकं तिकडे नेऊ का?
आता काय माहीत आहे का, आता तवर राहू दे. दुपारनं काय करू आपण, त्या नळाचं बरोबर हे करूया, जुगाड करू. बघा किती वाजले बघा, एक वाजले ते एक. चला आता जेवण करून घ्यावं. आई वाढते आपल्याला जेवायला. टेलरचं काम चालू झालं आहे बघा. लय गुणी Tailor आहे.
शिवून बसायचं.
दुपारचं cut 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 वाजवायचं उगं. वांग्याचं भरीत का खारं वांग?
खरं.
खारं वांग आहे का? या भावानो जेवण करायला. जेवण टाईम टू टाईम जेवण केलं पाहिजे. वांग एकच दे वांग, लय नको, थोडाच दिलंस. लोणचं आईनं काय केलं माहिती आहे का? लोणचं आहे ना लोणचं, त्याच्यातला गाभा काढला. ते तसा गाभा ठेवून खाऊ वाटत मग त्याला चांगलं लागत नाही, त्याच्यामुळं म्हणलं गाभा काढून टाक. आईच्या हातचं जेवण खायची मजाच वेगळी आहे. मागच्या बारीने मी व्हिडिओ टाकला होता ना. <laughs> चपाती तुट नाही का? अरे देवा, खाली लागले होते चपाती. असं डबल डबल ताटामध्ये आज चपाती घेतली. लोणचं द्या, दोन फोडी द्या लोणच्याच्या. हे गाभा काढल्यामुळं चांगलं झालं बघ. चला आता जेवण घेतो छानपैकी आणि एक पिक्चर बघतो, नाही तर बातम्या बघतो दुपारचा निवांत.
खात नाही.
आता बा बाहेर पण का नाही जरा रखरख व्हायला लागल्या. झाली का झोप? झोप झाली का झोप? आ अव्वा, झोप झाली का झोप? जा टी व्ही बघत बघत कवा चार वाजले काय माहीत, टाईम लगेच गेला बघा आज. आता चहा ठेवायला लागले. जारच्या पाण्यानं चहा ठेवा, जारच्या. हापशाच्या पाण्यानं चहा काय होते, चांगला होत नाही, त्याच्यामुळं जारच्या पाण्यानं चहा. आई भांडी घासायला लागली आहे, भांडी घासायली आहे.
नाही गोळा करून ठेवून.
<laughs> भांडीवाली आई, आई बरोबर कामाला लावते त्यांना.
भांडीवाली आहे की.
तसं आई पण लय ऐंशी टक्के काम तर आईच करते. <laughs> आता भांडी गोळा करून ठेवली, घासते त्या पोरी बरोबर. ऐंशी टक्के काम राहिलेलं वीस टक्के नुसतं असतंय पुरुषांचं. <laughs> कधी कधी आईचं वीस टक्के काम असतंय, पुरुषांचं ऐंशी टक्के असतंय. <laughs> आईला किती सांगितलं असतंय असतंय कामं करत जाऊ नको, पुरे करते त्या.
गोळा करून ठेवला का नाही तिकडे घासत बसते रे.
<laughs> असं आहे आईचा आयडिया लय भारी आहे.
हा आयडिया असते.
गोळा करून ठेवली की बरोबर चट घासते ते, आहे का नाही?
हम्म.
घरोघरी मातीच्या चुली तसं आहे. <laughs> सगळ्यांनी सगळ्यांनी अशी आयडिया करा बरं का. म्हणजे जे कोणी माता भगिनी बघतात मला, त्यांनी पण असंच करत जावा. चार वाजता उठते ती ना सगळी, जरा थोडा दुपारचा आराम करून भांडी गोळा करायची आणि ठेवायचे, ज्याचा नंबर आहे ते घासून काढते. झाला का चहा? शिजायला लागलाय. आई तुझी आयडिया लय भारी आहे.
हम्म.
आता ही भांडी ठेवली ती का नाही, झालं आता पोरगी चहा पाच दे सगळ्याला
हम्म. एक
चहा पाजल्यावर
की झालं मग.
आता एक प्रश्न पडलाय, बाजारला कोण जायचं?
चट <laughs> बाजारला कोण जायचं?
हं.
तू जायचं
मला नाही सारखं बैठक घ्यावं लागतंय.
असं आहे काय?
हं.
जाती मग पोरगी तुझी. चला चहा घेऊन या लवकर. आ गया चहा, आ गया. चहा प्या, झोप झाली तुमची, आता चहा प्या. ब्लॅक टी,
दुधाची चहाच बरोबर, दुधाचा चहाच बरोबर लागणार.
हे दुधाचा चहा प्यायचाच नाही, वास मारते ते.
मिक्स असते पिशवी.
चला चहा पिऊया आता गरमागरम. येस, असू द्या असू द्या, भांडू नका.
ते सोडा चिट्टू.
आज आमच्या गावचा बाजार असतो बुधवारचा, आणि आजच्या दिवसाची सगळ्यात भारी खास गोष्ट काय माहित आहे का?
ಇಟ್ಟಿಟ್ಟು ಕರ್ತು ಇಟ್ಟಿಟ್ಟು ಕಿತ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾವ.
ही जो होऊ द्या अगोदर. काय काय म्हणते रे, काय आणते मी?
हम्म. तिकडं लय बागायतदार
तिकडं आहे वय. बर, आजच्या दिवसाची खास गोष्ट काय माहित आहे का? आई बाजारला चालली. <laughs> पिशव्या तयार आहे त्या.
येत आहे.
आई येते का बाजार? म्हणजे तुम्ही जन्माला नव्हता तेव्हा कोणी केलं होतं?
लय वर्ष झालं, लय वर्ष झालं आहे बाजारात.
दरवेळेस पुरुषांचं आता हीच चालू असते.
हम्म.
आईला येते का, आईला येते का, जशी करायला लागले त्या स्वयंपाक बाजार काय आहे ना. अरे किती किती क्रेडिट द्यायचं असते तुम्हाला, है का नाही? आईशी पंगा लेणे का नाही? हा <laughs> काय काय ते म्हणजे काय आणायचं असते?
काय काय आणते आई? जिलेबी आण मला फक्त.
हम्म.
चार भाज्या, खायचं लाडू जिलेबी झाले.
खायचं खायचं तेवढं मला लागतंय, दुसरं काय नाही. जिलेबी आण तेवढं,
हम्म.
अजून
मला लय आवडत जिलेबी
काय जिलेबीच काय खाते काय माहित सारखं.
आवडत.
कधी तर बालुशा खात जा, लाडू खात जा. यावाला भजी लागते.
आणि बाजारला काय जायचंय का?
बाजारला जाते ती आता, सगळे मिळून जाते ती. बघू आई आज काय काय आणते भाजी
आज आमच्या इकडे बाजार
आता सांगा, लिस्ट द्या काय काय
बाजारात काय काय.
लिस्ट दे.
घ्यायचं.
मला काय लागत नाही, बालुशा लाडू तोंडी लावायला.
ನಿನ್ ಭಾತ ಬಾತಿರಿ.
बाजारला जायच्या अगोदरच कशी आणली ती पात?
अरे दौडा आणले रानातले रे.
ह्यानं धरलंय
आणली
दगड काय ते कोरडं नको म्हणलं काय कोण खात
सारखं लय खोकत
रानात आणते.
लय खोकत होती.
चांगले आता पात आले, आता बाजारातलं कशाला आणते?
मटकीची डाळ आणि शेंगदाणा कुठं टाकून छान होती.
हा, आता सकाळी
धू खळा खळा.
आता पातीची भाजी कर.
आणि
दौलत आई thank you. हे आमचे दौलत आई आहे. <laughs> तोंडात पाय धुवायचं काय संबंध आहे का?
असं.
आ आपल्या चॅनलवर तोंडात पाय धुवून यावं असं काय नियम आहे काय? <laughs> हा माझी बहीण लय भोळी आहे हो, तिनंच पात दिली.
आ अवतार कसं
हा नाणी बघा चालले नटून.
अवतार आबा कशाला हे
हो जावा गे, जावाला घेऊन. थंडी चालू झाली का? हो थंडी वाजायला लागली का? आज आज यावं लय लवकर कोट घातलाय. मला म्हणते तुला थंडी वाजते का नाही? वाजायला लागली थोडी थोडी थंडी. <laughs> लय लवकर थंडी वाजायला लागली का यावा तुला? आ <laughs> जरा थंडीचं प्रमाण कमी झाले, पण आदनमधनं एखादी झुळूक येतीच. आईची वाट बघायला लागलोय. आई अजून कशी काय आली नाही काय माहीत. संध्याकाळचं मा माळववाली थांबते ती, बराच वेळ थांबते ती, संध्याकाळी सात वाजेपर्यंत थांबते ती. सो फायनली आई आलेली आहे बाजार घेऊन. नानी पुढं आले बघ पिशव्या घेऊन.
आता होतंय का
हा आता होत नाही का? करायचा ना.
तरी काय काय बसली नाही हो, हे पुरीवाला सगळं घ्यायला लावलं.
<laughs> आत्याला होत नाही म्हण बाजार.
काय काय काय
अभिनंदन, आज आईनं बऱ्याच दिवसातून
भाकरी टाकते का आईच्या अंगावर भाकरी टाकायचा उतरलं.
होय, बाजार आणल्यामुळं हुशार लेकर आहे ते. आई बाजारला का गेली माहित आहे का येवा?
हं.
कारण कांबळे ताई आहे ना, म्हणजे बहीण माझ्यापेक्षा मोठी कल्पना कांबळे, ती गेली गावाला.
हं. हं.
जसं तुम्हाला माहित आहे, अगोदर बघित तुम्हाला दिसलेच नाही कुठल्या व्हिडिओमध्ये दिसली का?
हं.
ती गेली गावाला.
हं.
माझ्या मोठ्या बहिणीचा दाडा काढले ते तीन, आणि त्यांच्या सासूचं पण डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे ती कोल्हापुरातच आहे.
हं. हं.
म्हणून आई बाजारला गेली. हो म्हणती बघा आजी, बघा नुसतं हो म्हणती.
हं. हं.
काय यावा तू पण जात जा की बाजारला. हो यावा.
नाही तो भाकरी.
हा पहिलं बाजार करत होती का नाही?
हं.
हम्म, स्वस्त आणायचे का महाग आणायचे? <laughs> बरं असू द्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.